महाराष्ट्राच्या विविध भागातील आपण नुकत्याच झालेल्या विधानसभा निवडणुकीचे समीकरणे पाहत आहोत. आज आपण पाहूया विदर्भात निवडून आलेल्या आमदाराबद्दल काय आहेत समीकरणे. नुकत्याच झालेल्या विधानसभा निवडणुकीत विदर्भातून निवडून गेलेल्या बासष्टपैकी सदोतीस आमदार हे ओबीसी प्रवर्गातील आहेत. यात सर्वाधिक वाटा अर्थात भाजपचा असून त्या खालोखाल इतर पक्षांचा आहे. विदर्भात विधानसभेचे एकूण बासष्ट जागा आहेत. त्यात पूर्व विदर्भात बत्तीस तर पश्चिम विदर्भातील तीस जागेचा अंतर्भाव होतो. ओबीसी बहुल असलेल्या या भागात पश्चिम विदर्भाच्या तुलनेत पूर्व विदर्भात ओबीसीचे प्रमाण अधिक आहे. यंदा या यंदा विधानसभा निवडणुकीच्या निकालातून ओबीसींनी महायुतीला घसघशीत मतदान केल्याचे दिसून येत आहे. निवडून आलेल्या बासष्ट आमदारापैकी सदोतीस आमदार हे मागासवर्गीय म्हणजे ओबीसी आहेत. यात सर्वपक्षीय उमेदवाराचा समावेश आहे. भाजपचा वाटा यात सर्वाधिक आहे. विदर्भातील बासष्ट पैकी बारा जागा ह्या अनुसूचित जातीसाठी तर पाच जागा हे अनुसूचित जमातीसाठी राखीव आहेत. उर्वरित पंचेचाळीस जागेवर निवडून आलेल्या उमेदवारामध्ये सदोतीस ओबीसी लोकप्रतिनिधीचा समावेश आहे. यात सर्वाधिक सत्तावीस भाजपचे आमदार हे ओबीसी प्रवर्गातील आहेत, तर चार राष्ट्रवादीच्या अजित पवार गटाचे, तीन काँग्रेसचे, दोन शिवसेना ठाकरे गटाचे तर एक शिवसेना शिंदे गटाचा आहे. महायुतीचे म्हणून जर आपण विचार केला त्यात बत्तीस व महाविकास आघाडीचा पाच ओबीसीचा लोकप्रतिनिधी निवडून आलेले आहेत. निवडणुकीतील ओबीसीचा कल लक्षात घेता हा समाज पुन्हा भाजपकडे वळलेला दिसून येत आहे.